नारायण राणेंनी पस्तीस वर्षे कोकणात एक हाती सत्ता असूनही विकासकामी केली नाही आणि आता विकासासाठी लोकसभेला स्वतःला निवडून द्या म्हणून जनतेला राणे फसवत आहेत भाजपात प्रवेश केला तरच विकास निधी देईन अशी धमकी सरपंचांना द्यायला शासकीय विकास निधी म्हणजे तुमच्या बापदाची इस्टेट वाटली काय राणेंनी पुन्हा कार्यकर्त्यांना दमबाजी करायला सुरुवात केल्याचे ऐकायला मिळत आहे कार्यकर्त्यांना दम द्याल त्यांच्या घराडे वाकड्या गजल्याने बघाल तर याद राखा गाठ आमच्याशी आहे अशा शब्दात शिवसेना सिंधुवळ नेते अतुल रावराणे यांनी राणे पिता पुत्रांवर निशाणा साधला पाहुयात काय म्हणाले अतुल रावराणे विकास हवा असेल तर भाजपला आणि मला निवडून द्या अहो पस्तीस वर्षे या कोकणाची सत्ता तुमच्याकडे होती तुम्ही काय दिवे लावलेत फक्त राणे परिवाराचा फायदा केलात राणे परिवाराचा फायदा बघितलात विकास केलात एक मेडिकल कॉलेज असेल हॉटेल असेल एखादा बजाजचा शोरूम असेल प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या स्वतःच्या कुटुंबाचा फायदा केलात तुमचा किल्ल्या ज्याला तुम्ही आमदार केला तो या इथे नांदगावला सभा घेऊन सांगतो ग्रामपंचायतीला की तुम्हाला मतदान नाही केलं तर तुम्हाला आम्ही निधी देणार नाही अरे तुझ्या बापाचा निधी आहे का तर राणे परिवाराची इस्टेट आहे हे महाराष्ट्र शासन आहे आणि इथे बसलेल्या प्रत्येकाच्या खिश्यातून जो टॅक्स जातो त्यातून हा निधी राहतोय आणि याच्यावर या सर्वांचा अधिकार आहे आणि तो निधी कसा आणायचा तो आम्हाला माहिती आहे बरेच आता इलेक्शनला एकतर उशीर झाल्यामुळे उमेदवार उशीर झाल्यामुळे त्यांची अजून काय घडी बसत नाहीये पण मला पोलीस इथे पोलीस मित्र पण आलेले आहेत त्या पोलीस बांधवांना पण सांगायचं आहे की तुम्ही जरा जास्त लक्ष द्या बऱ्याच ठिकाणी आमच्या कानावर येत आहे की आता त्यांनी पुन्हा दमबाजी करायला सुरुवात केलेली आहे पण ही राडेबाजी आदरणीय विनायक राऊत साहेबांनी दोन दहा वर्षापूर्वीच मोडून काढलेली आहे दहशतवाद संपवलेला आहे आणि इथला आता प्रत्येक कोकणातला नागरिक हा जागरूक आहे तेव्हा आरेला कार्य करायची ताकद आमच्यामध्ये आहे हो एका जरी कार्यकर्त्याला कोणी दम दिला आणि कोणाच्या घराकडे वाकडी नजर बघितल्या तर लक्षात ठेवा घाट आमच्याशी आज खास तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल या सर्वांना कशा प्रकारे फोडण्यात आलेलं आहे कशा प्रकारे त्यांना फसवणे त्यांच्याकडे त्यांच्या असलेल्या बलाढ्य जे सामर्थ्य नेते असतील किंवा जे त्यांना जे असतील अशा नेत्यांना ईडीची आणि एन आय एची ईओडब्ल्यूची धमकी देऊन त्यांना घेण्यात आलेलं आहे पण त्याच्यामुळे न घाबरता जे निष्ठावंत आमच्यावर राहिलेले पक्षाबरोबर ते आपण सर्वजण आहात आणि त्याचे आज विनायक राऊत साहेब आहेत आज प्रत्येक ठिकाणी सगळीकडे सांगितलं की जगातला सर्वात मोठा पक्ष हा मोदींचा पक्ष आणि एवढे तर तुम्ही सामर्थ्यवान आहात एवढं तर तुम्ही लोकमत केलंय एवढे तर तुम्ही का विकास का, केलाय मग तुम्हाला इतर पक्ष का फोडावे लागतात इतर पक्षातले उमेदवार का उभे करावे लागतात भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे उमेदवार नाही आहेत उमेदवार जे उभे केले त्यातले एकशे पंचेचाळीस उमेदवार हे इतर पक्षातून आलेले उमेदवार उभे केलेले आहेत भारतीय जनता पक्षाकडे संघटन नाहीये भारतीय जनता पक्षाकडे नेतृत्व नाहीये आणि म्हणूनच हे मोदी आणि शाह आणि यांची टीम ही इतर पक्षातल्या नेत्यांना ब्लॅकमेल करून त्यांचे त्यांना दबाव टाकून आपल्याकडे येत आहेत पण आज तुम्हाला सगळ्यांना मी एकच सांगतो मित्रांनो घाबरायची गरज नाही आज आपल्याला पुन्हा एकदा इन्क्लाब करायचा आहे पुन्हा एकदा क्रांती घडवायची आहे आणि आपल्या देशाच लोक लोकशाही आणि संविधान हे अबाधित ठेवायचं आहे बाबासाहेबांनी दिलेली आपली घटना आपल्याला अबाधित राखायची असेल आणि आपलं व्यक्ती स्वातंत्र्य जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला मशाल निशाणीला मतदान करावं लागेल आणि आपल्याला विनायक राऊत साहेबांना विजयी करावा लागेल इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना चांगल्या प्रकारे मतदान करून पुन्हा एकदा आपल्या देशाचं लोकशाही आणि स्वातंत्र्य अबाधित ठेवूया एवढं बोलून माझ्या दोनशे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका